नमस्कार, मी मेघना दीपक सावंत. माझी कविता आहे महिला दिन. थोडी संवादात्मक आहे. उगाचच कौतुक, नुसते शब्दांचे हारे, चिडचिडलीस ती. सकाळी सकाळी मी विचारात, काय बरं झाले असेल? म्हणे स्त्री शक्तीला सलाम. आलंच उत्तर तिच्याकडून. काय जगणं आहे स्त्रीचं, उत्सव जाऊ द्यात हो, साधं मनाप्रमाणे जगायला मिळालं तरी पुरे. हा उदो उदो फक्त शहरातच, तोही एखाद्या दिवसापुरता. आज एकदम वेगळ्याच सुरात मी बुचकळ्यात. येता जाता येता जाता स्त्री भ्रूण हत्या, हुंडाबळी यांनी गौरवायचं, त्यात बलात्कार आणि विनयभंगाचे हारतुरे. खरंच महिला दिन का साजरा करतात सगळ्या सगळ्या जणी मिळून? हातातली फुलं जरा बाजूला ठेवून निवांत बसले तिच्याजवळ. अगं रोजचेच चंद्र तारे, सारे रोजचेच वारे. अगं रोजचेच चंद्र तारे, सारे रोजचेच वारे, तरी रोज पुजतो आपण निसर्गाला सारे. एखादा दिवस कृतज्ञतेने तिलाही गौरवावे, त्याच्या सर्वोत्तम निर्मितीचे थोडं कौतुक करावे. मान्य, अजूनही चालले कित्येक अत्याचार अनाचार. पुढे आलो तरीही किती संकटे निपटून, बेड्यातून स्वातंत्र्यात, अज्ञानातून ज्ञानाकडे, पडद्यातून अवकाशाकडे कसे झेपावलो बघ. जरी अजूनही बरेच मार्ग अंधारात, तरी उजळल्या मार्गांचे स्वागत करू आनंदात. एकवटून सारा उत्साह पुढे पुढे जात राहू, साऱ्या वाटा जगण्याच्या लख लख उजळवू. थोडी हसली माझ्याशी कुळी, सॉरी, थोडी हसली माझ्याशी, कळी खुलली जराशी, समजूत काढली मी माझ्यातल्या स्त्री तत्वाची. धन्यवाद.